ए इकडे आता समजलं का?
हा हा सर.
आता घे डोक्यात बराबर. मगाचपासून का 50 टेक करून झाले, अजून लगा करतोस. हिरोईन कॉपरेट कर. काय ते कॉप्रो कॉप लाईट सुकायच्या काय बसलाय तुझा? Light camera action. अरे कट कट कट. अरे लका तुला 50 वेळा करून दाखवलं तरी लका तुला येईना लका. अरे कर रे बाबा.
सॉरी सॉरी डायरेक्टर, आता एकच नंबर करतो बघा.
अरे बाबा 2 नंबर कर, पण कर बाबा काय तर.
हो डायरेक्टर, ह्याला काढून दुसरा हिरो घ्या.
अरे यानंच पैसे दिले Picture साठी, त्याची आठ आहे मलाच हिरो करा म्हणून. तू पैसे देतोस, तुला हिरो करतो.
माझ्याकडे पैसा असता तर मी इथं कॅमेरा धरून बसलो असतो का?
मग ग बस, पुढं बघून शूट कर ग बघा. ए रेडी आहे सगळी?
थांबा डायरेक्टर, माझा जरा घामानं मेकअप कमी झालाय.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
ही बया तर किस्ता मेकअप करत्या, पांढरी पाल दिसते नुसती लागा.
ओके सर, मी रेडी आहे.
मी पण रेड आहे ना, आपलं तयार आहे.
काय बघतोय नालायका?
काय नाही काय नाही.
अरे काय वाजलं?
सॉरी बरं का, सकाळी जरा पावटे सामटे करून आलो नाश्त्याला. तुला सांगू नका.
अरे हिला खाली का टाकलं आणि काय वाजलं?
अहो काय नाही, जरा माझी पॅन्ट फाटली आणि हाताला इथं मुंगी चावली म्हणून टाकलं तिला.
हा, आता काय नाही नव्ह का?
नाही नाही काय नाही.
हा बरं, आता करशील ना?
होय होय.
हा रेडी. ए रेडी ऍक्शन.
ओ सर, लाईट आणि कॅमेरा राहिलं की म्हणायचं.
तू काय या, तू गप उभा राखी, मी म्हणल ना नाही म्हणल. रेडी म्हणल्यावर तू तयारीतच राहायचंस पाठी घेऊन. हा राशन म्हणजे ऍक्शन. हसतायस दुसरं पायतान पाहिजे. नीट उभा राहा. येते चप्पल आणली येताना. ऍक्शन.
वा, परफेक्ट. काय एक नंबर शॉट दिलाय. आहा.
हो डायरेक्टर साहेब, एक प्रॉब्लेम झालाय.
काय? हा, काय झालाय?
कॅमेरा चालू करायला विसरून गेलो.
तुझ्या आईचा घो तुझ्या, तुला नागडा करून मारला पाहिजे आईला. याचा कॅमेरा फोडून टाका रे.
हो, राहून दे, राहून दे डायरेक्टर, कधी कधी होते असे. त्याशिवाय कॅमेरा कोण धरणार आपला?
अरे वय कॅमेरा ना, त्याला आण माग.
थांबा.
आय आण. ती चप्पल आण माग. रेडी सगळे? Light, camera, camera.
हो डायरेक्टर, तो नाराज झाला या, त्याला सॉरी म्हणायला लागणार.
हे मी नाही म्हणणार.
अहो, त्याच्याशिवाय दुसरा कॅमेरामॅन नाही म्हणा.
कॅमेरामन सॉरी. आता काय असेल का? Light, light.
हे बाबा, तुला काय झाले आता?
त्याने मला मगाशी चप्पल मारलं, त्याला सॉरी म्हणायला मला.
हो सर, तो म्हणतोय मला पण मग चप्पल मारले, सॉरी म्हणा. हो, राहून दे, राहून दे सर, पण दुसरा पाठीवाला कुठे मिळायला म्हणा सॉरी.
ए लाईट मॅन पाटीवाल्या, सॉरी. आता लावशील लाईट.
It's okay, केलं माफ.
रेडी आहे का सगळे? तुझं काय आहे काय?
हो, नाही नाही सर, मी तुमचाच माणूस आहे.
हा, लाईट, कॅमेरा, ऍक्शन. हा, thank God, झाला बाबा एकदाचा सीन. चला चला, नेक्स्ट सीन लावूया. चला चला चला. ही स्टंट मॅन आहेत, ही गुंड आणि तू हिरो.
ओके.
मी ऍक्शन म्हणल्यावर तू इकडं पळत यायचं, ही इकडं पळत येतील आणि फायटिंग सुरू करायची. ओके, सगळ्यांना लक्षात आले? चला. हा, लाईट, कॅमेरा, ऍक्शन.
अरे अरे अ डायरेक्टर, वाचवा मला. अरे मी हिरो आहे की. अरे मारू नका. अरे गप्पा की. ओ डायरेक्टर, वाचवा मला.
अरे कट कट कट.
ए, थांबा ए, थांबा जरा. हो डायरेक्टर, मी यासनी मारायला सोडून ह्यानेच मला मारलंय. सांगा जरा यासनी काय तर.
अरे कट कट कट. अरे मी काय सांगितलंय, यो हिरो आहे, यो तुम्हाला मारणार हा का? यानं हातपाय उचलला की तुम्ही ओरडून खाली पडायचं.
अहो डायरेक्टर, तुम्ही म्हणला की मारा.
काय? अरे मारा म्हणजे ह्यो तुम्हाला मारणार, कळलं का? लक्षात आलं तुमच्या?
हा,
हा, चला चला चला. हा चालू.
ओके.
हा, लाईट, कॅमेरा, ऍक्शन.
आ!
अरे मारायच्या आधीच पडते.
आयो.
ए कट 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 बाबा, मारायच्या आधीच पडते ती. मला बात बात मारला आणि आता मारायच्या आधीच पडायला लागली.
अरे थांबा थांबा थांबा. अरे या इकडे इकडे इकडे. अरे इकडे इकडे इकडे. अरे येणं तुमच्या हात असा जवळ नेला ना पोटापाशी, मग वरडायचं आणि मग पडायचं. आलं लक्षात? आला का? तुम्ही मारायच्या आधीच का वरडताय वे का? आज कुठे असते वे? आता लक्षात घ्या बराबर. हा का? हा हा, चला चला, ओके. अरे कट कट कट. हा कट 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 कट. एक नंबर शॉट दिला. उठा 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 उठा. अरे हिरो, सकाळी काय खाऊन आला नाही वे? त्या उडाव पडलायस.
अहो डायरेक्टर साहेब, तुम्ही म्हणल्याला देतो जेवण, पण काय दिलेलंच नाही.
असू दे असू दे, त्याच्या पुढचा पार्ट आपण कट करू आणि याचा वापरू. हा चला चला, ओके चला नेक्स्ट. आता नेक्स्ट सीन. चला चला. ए आता सगळ्यांनी सीन सांगतो काय. ही हिर आहे हा, आणि इथं ही निर्जरा आंघोळ करत असणार आहे.
हा
हा, तू परशासारखी येऊन उडी मारायची.
हा.
सैराट मध्ये कशी मारली का तशी
अहो मला पण पवा येत नाही की.
कॅन बांधून उडी मार, पण उडी मार.
अहो कॅन बांधल्यावर हिरोच राहिलं काय, आणि पब्लिक माझ्यावर हसेल की.
पब्लिक हसल नाही का?
होय.
एक काम कर, तेव्हा शर्ट काढ, शर्टाच्या आत कॅन बांध, पण उडी मार.
हा. अहो शर्टाच्या आत कॅन घातलं की कुबाडा बाहेर आल्यासारखं दिसणार नाही. हिरोची काय राहिली मग?
आयला मग नागडा उडी मार, पण उडी मार, मला काय माहित नाही.
राहून दे मग, या हिरोईनसाठी मी जीव देऊ होय.
मैं हीरोइन हूँ, मैं हीरोइन हूँ।
राहून दे, जातो मी, मला नाही होयाचं हिरो.
हे जा.
अहो सर, त्याला अडवा, मग पिक्चरसाठी पैसे कोण द्यायचे?
आयला. ओ हिरो या इकडे इकडे.
हा हा, आलो, आलो.
हा, राहू दे, उडी मारा सीन कॅन्सल करू आपण.
हा हा.
मग पवायचे नो.
पवार सीन नका. एक काम करू, याला शर्ट काढून नुसता घातलेला दाखवू, असं वाटेल पब्लिकला किंवा आंघोळ करून आत्ताच बाहेर आलाय. मग निर्जरा तिथं येईल हा का? हा, तो सीन लावूया. हा चला चला, ऍक्शन ऍक्शन. ओके रेडी आहे सगळी? Hero heroine ready? हा लाईट कॅमेरा ऍक्शन.
आमच्या हिरो काय करतोय?
निर्जरा, हे तुमची हिरो आहे, मला माहितच नव्हतं.
होय, काय तू?
सॉरी सॉरी, मला माहितच नव्हतं.
परत इकडे येत नाही, जा.
हा हा, सॉरी सॉरी. हा
आधी इकडे ये जरा, तुझ्याकडे काम आहे माझं.
आता निर्जरा आईला मी उलटो होतो मला. यस. काय ग निर्जरा, बोल की.
परत जर इकडे दिसला तर आधी तुला चांगलंच तोडतो. जा इथून.
वा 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 वा, एक नंबर सीन दिलाय. चला आता पुढच्या सीनची तयारी करा. चला तिकडे चला.
हा बघा, आता सिरियस सीन आहे हा का, सिरियस सीन. आता ही तुझ्या पोराची आई बनणार आहे, काय तिला पोरग होणार आहे. ही काय म्हणणार हिरोईन, तुझा डायलॉग काय आहे माहितीये का? राधे, मी तुझ्या पोराची आई बनणार आहे. आणि तुझा हिरो काय डायलॉग आहे माहिती आहे? खरंच निर्जरा, I love you, आता तुझे बाबा आपल्याला वेगळे करू शकणार नाहीत. आलं लक्षात? मस्त द्या हा का. चला चला, या या. ओके ओके, आले लक्षात सगळ्या? रेडी आहे? Light, camera, action.
माझी
Cut cut cut. अगं पादे नाही ग, राधे राधे.
राधे आहे मी.
सॉरी सॉरी, माझी भडकली.
अगं ती पहिली जी लिस्टिप लावायची बंद कर, ती सगळी तुझ्या जिबत जाते.
नाही नाही, नेक्स्ट टाइम काय नाही होत नाही, आता जाऊन करतो.
हा हा, चला चला घेऊया.
राधे, मी तुझ्या आईचं पोरगा बनणार आहे.
Cut cut cut. अगं आईचं पोरगा नाही ग, पोराची आई बनणार आहे. अगं म्हण आता नीट.
सॉरी सर, आता करतो, आता करतो.
हा, लाईट, कॅमेरा, ऍक्शन.
राधे, मी तुझ्या पोराची आई बनणार आहे.
खरंच? I love you.
खरंच.
अरे कट कट, आईला बोलू नाही रे, I love you Nirjara.
Sorry sir, sorry sir, आता घेतो बरोबर. आता तुम्ही फक्त ऍक्शन म्हणा.
घे आता तेवढं. Light, camera, action.
Radhe, मी तुझ्या पोराची आई बनणार आहे.
खरंच? I love you मुतखडा.
Cut cut. अरे निर्झरा.
निर्झरा.
हा, आता जर नीट नाही नाव घेतलंस तुझा मुतकडा बाहेर पडतो बघ. सरळ म्हण आता.
निर्झरा.
राधे, मी तुझ्या पोराची आई बनणार आहे.
खरंच? I love you Nirjara. आता तुझे बाबा आपल्या दोघाला एकत्र करू शकत नाहीत.
खरंच?
Cut cut. अरे एकत्र नाही रे, वेगळे करू शकत नाहीत. आयला का दलिंदर दळभद्री, तुला हिरो कुणी केला का? आयला तुला का एक नीट वाक्य सरळ म्हणता येत नाही का, डान्स करता येत ना, पोहता येत नाही का?
तुम्हीच केलाय.
अरे तुझ्या आज्यानं झालं का असं हिरोला का?
हे मला नाही करायचं पिक्चर, मी नाही देत पैसे.
अहो, असं करू नका. अहो ती जरा रागात बोललो, असं करू नका.
ए बंद म्हणजे बंद.
अहो काय करायला लागला?
हॅलो, कुठं आहे रे? अरे त्या डायरेक्टरला मारायचा, या लवकर.
अहो सॉरी, अहो ती, अहो सॉरी, अहो सॉरी, ती जरा चुकून रागात बोललो.
नाही नाही, सगळी घेऊन या. हा, ए घे रे बाबा.
अहो सॉरी, चुकलं माझं, आता नाही काय बोलत आम्ही तुम्हाला.
अशी करते तू शूटिंग. ही डिचकी नासकी हिरोईन ऍक्टिंग सुरू असताना मधीच पाहतीया. पिठाच्या गिरणीत कामाला असल्यासारखी पावडर थापत्या आणि मला म्हणत्या मी याच्या संग पप्पीचं सीन करणार नाही. डुचकी ढवळी नासके. ए केस सोड माझी. अरे अरे येऊ तर मुलगा आहे. अरे मला फसवलं. अरे
हा मुलगा, मी मगापासून ह्याच्या लाईन मारतोय.
डायरेक्टर काही मुलाला विक घालून मुलगीचा रोल दिला, सुट्टी नाही तुला आता.
अरे मग काय करू, तू हिरोईन म्हणल्यावर का कोणच पोरगी हिरोईन व्हायला तयार नव्हती, म्हणून त्याला आणला होता 500 रुपये पर डे वर.
हे हाणार याला.
आयो.
मला अंधारात ठेवून मारतोय. हात.
आण त्याला पण घे, त्याला पण धर.
I ग. I, I, लय मारलेला का?
काय हो साहेब, तुमच्यामुळे मला पण मारला.
नाही, असू दे, असिस्टंट आहेस.
अहो, आता पिक्चरच्या शूटिंगला पैसे.
काय नाही, एक किडनी विकणार पण पिक्चर बनवणारच.
तू अभय अभय.
तुला कुठला नशा वगैरे काय आहे का?
हा, कांदाचा सुपारी सुद्धा व्यसन नाही मला. पण तुम्ही काय विचारताय?
काय नाही, तुझीच किडनी विकायची.
काय, माझीकडे नाही काय मला?
Toing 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 toing.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि याचा पार्ट 2 हवा असेल तर कमेंट करा आणि आपलं मराठी फ्लिक्स चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.